मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे अंगापुर मैदानात, अंगापुर आदत मैदानामध्ये. आज पाहूया अंगापुर मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेले आणि कोणकोणते पैरे आहेत. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय.
तू सोडून मागून
शेट, काय नाव आहे हो त्याचं?
लक्ष.
लक्षा. कुठल्या गावचा लक्षा?
चांगखेड मावळ.
मावळचा लक्षा. त्याचं कुठलं फायनल झाले ते आतापर्यंत?
दोन चार जास्त झाले, जास्त झाले.
दोन चार झाले ते.
दहा एक फायनल झाले.
कुठल्या खांदी पळतोय?
डावी उजवी दोन्ही खांदे बाहेरून बाहेरून.
दोन्ही खांदी. थांब.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झालंय.
काय गाड्या
बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
शिरवळ.
शिरवळ. काय नाव आहे त्याचं?
शी तळबीडकर वडेवाला नाहीत का शिरवळ त्यांचे.
हा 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 त्यांचं आहे व्हय?
हा.
नाव काय त्याचं?
त्याचं शिव.
होय. आज कोणा संग पायरा केलाय?
आज ते आपलं पुसेगावचं सुंदर.
पुसेगावचा का वडूजचा?
हम्म. ओढूच आहे, ओढूच.
किती मैदान आहे वासराचं?
वासरा रे चौथं पाच पासून.
चौथं पाचवं आहे. गट पास झालाय का कुठं?
हा, कराडला एक तीन नंबर केलाय.
केलाय होय.
हा.
मग पळतंय चांगला. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी बोलतात.
बाहेर ना?
हा, बाहेर ना.
पायऱ्याला अडचण नसतील येत.
लय येते तर.
येते ते तरी
हा. काय देत नाही कोण.
देत नाही होय.
हा.
भेटतेला भेटतेला वासरू पळतंय पब्लिक म्हणलं. मित्रांनो, आपण बैल मैदानात दाखल झालाय. पहिलवान, काय नाव आहे त्याचं?
नाव त्याचं शंकर आहे.
हा.
माझे नाव प्रवीण विष्णू कनसे, अंगापूर वंदन.
हम्म हम्म
तो सिद्धापूर लाईनचा बैल आहे.
हा.
तो आपण नैसर्गिक रत्नासाठी ठेवलेला आहे.
हा.
आणि दोन्ही खांदी स्पीड जास्त आहे, त्यामुळे कवा कवा दोन तीन दिवस गाई नाही आली तर आपलं नाद म्हणून पळवायचा शोक पण पूर्ण करतो हा बैल.
होय.
हो.
आज कुणा संग पायरा केला त्याचा?
आज अं, पुणेवाल्यांचं वासरू आहे.
हम्म.
ते परवा दिवशीच्या पेडगावच्या मैदानात अं, फरकाने गट काढलेला एका टांग्यानं.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, ही पण वासरू बघा, एकदम देखणं आणि सुंदर वासरू आहे. अंगापुर मैदानात दाखल झालंय. कुठल्या गावाचं वासरू?
Shirgaon, Shirgaon.
होय. काय नाव त्याचं?
Mansoor.
Mansoor.
होय. वासरू लय देखणं आहे.
हो.
आज कोणा संग पायरा केला?
अं, वडीचा वडीचा बैल.
वडीचा कुठला बैल?
बबन, बबन.
बबन होय.
हा.
का ड्रायव्हरांनी नियोजन केले काय वडीच्या?
अं, नाही, पालीच्या बबलू पायानं आदित्य खंडात.
होय. वासरू कुठल्या खांदी पळतंय होय?
दुई खांदे बाहेर ना.
बाहेर न दुई खांदी.
हा, दुई खांदे बाहेर.
कुठं गटपास झाला आतापर्यंत?
अं, ह्याला उंब्रजला राहिले आणि दोन ठिकाणी जरा पैरं काढल्यामुळं जरा हे झाले.
हा. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायबा पण दाखल झालाय. कुठल्या गावचा रायबा आहे हो?
साबळेवाडी.
साबळेवाडीचा रायबा. आणि अं, त्याचं वासराचं नाव त्या काय?
त्याचा
रायफल होय. रायबाचं आज कोणाचं नियोजन केलंय?
रायबा दिलीप बुजावले.
होय.
दिलीप बुजावले यांचा सोन्या.
होय. साबळेवाडीचा पहिला एक अं, जुन्यातला बैल टॉप मध्ये पळायचा.
हो.
कुठला बैल, नाव माहिती आहे का तुम्हाला?
राजा.
राजा. गावठी बैल होता एकदम, पण जाईल तिथं रायाचा आहे ना?
हो. हो हो, विषयच नाही, विषयच नाही.
होय भाई, त्याचं कुणाबरोबर नियोजन केलंय?
त्याचं नियोजन बैल आपल्या घरच्या आहे.
घरचा आहे होय. काय नाव त्याचं?
रुद्र.
होय, कुठल्या खांदी पळते वासरू?
वासरू आज पहिला फेरा काढायचा.
बर बर चालतंय. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. कुठल्या गावचा बैल आहे? कुठल्या गावचा आहे?
कशी बाजू
काशी गावचा. काय नाव त्याचं?
शिवा.
शिवा. कुठल्या खांदी पळतोय?
तो डावी खांदी.
डावी खांदीला. फायनल झाले का त्याचं? दोन झाली. होय. आज कुणा संग पायरा केलाय मग?
आज इकडलाच घाटावला.
गाठवलंच आहे. चालतंय. मित्रांनो, हे पण वासरू दाखल झाले बघा. एकदम वेगळ्या पद्धतीचं वासरू आहे. हे वासरू असं मूर्ती घडवल्यागत आहे का हो? आहे का नाही? कुठल्या गावचं आहे?
पुणे खडक असला पुढे.
होय, कुडजे निशांच्या गावचं आहे.
निशांतच आहे.
त्याच दावणीचा आहे. आज कुणाचं केलं?
आज ते आमच्याच मुळशीतले एक वासरू बैल.
मुळशीतला बैल आहे का? तुम्ही घेतलंय म्हणजे काहीतरी क्वालिटी बघितली ती आता, आहे का ना?
स्पीड आहे चांगली जरा.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. आता ह्याला बैल म्हणायचं का वासरू म्हणायचं मित्रांनो, ते काय कळण्यात आलंय, कारण एवढा मोठा आदत मी पहिल्यांदाच बघतोय. बाबा, काय नाव आहे त्याचं?
राजा.
एवढा मोठा आदत किती महिन्याचा आहे?
आता ते असेल दोन वर्षात असेल.
दोन वर्षाचं. लय मोठ्या मापाचं वासर आहे, है ना?
दोन वर्षात आहे.
आज ह्याच्या संग नियोजन केलंय काय?
अं, हे रोमन.
रोमन संघ आहे बबन दादाच्या. आणि ह्या तेजाचं कोणा संग केलंय?
त्याच्यात एक काटापूरचा आहे खोंड.
कटापूरचं खोंड आहे. त्या वासराचं गटपास कुठं कुठं झाले ती?
ब- ह्याच्यात काय सिद्धेश्वर कुरवली, कोरेगाव, इथं अंगापूर.
होय. फायनल झालाय का कुठला?
फायनल नाही.
नाही ना झाला. कुठल्या खांदी पळतो?
बैल लागला दोन्ही पण.
दोन्ही खांदी. लय मोठं वासरू आहे. बाबा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू बघा मैदानात दाखल झालेलं आहे. त्यासोबत हा बैल आहे. आज ह्या दोघांचं नियोजन केलंय काय? कुठल्या गावची आहे ती? किनीची.
हो,
होय. वासरू कुठल्या खांदी पळतंय?
खान तू वासरू उजव्या खांदी आणि बैल डाव डावीला.
होय. वासराचा फायनल झालाय?
वासराचा हे गुलाल झालं.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जॉर्डन पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग केलंय जॉर्डनचं नियोजन?
साधा मास्तर कुठलं कोण?
साधा मास्तरची नवीन खरेदी.
हा.
चांगलं नियोजन दैवत शेटनी केलं असेल, काय ना?
हो.
कुठल्या खांदी पळतोय आपलं जॉर्डन?
डावी.
डावीने. चालतं. मित्रांनो, नाग्या पण मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा नाग्या?
सायकडे.
हा, होय.
सायकडे.
आज कुणाचं नियोजन केलंय?
ब्रह्मा पहिलवानचं वासरू.
चालतंय. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. काय नाव आहे दादा?
रतन मांडवकरांचा रतन.
मांडवकरांचा रतन. आज कुणासंग नियोजन केले रतनच?
घरचीच गाडी आहे बघा, तो बैल आहे राहणार.
त्या वासरा संघ होय?
हा, ती वासरू आणि हम्म.
होय.
त्याचा फायनल झालाय का कुठला?
झाला की दोन तीन ठिकाण झालं, कोरोळ्या वेरोळ्या झाला.
कुठल्या खांदी पळतोय?
डावीनं दोन्ही खांदे आहे, पण डावीनं पळवतो.
दोन्ही खांदे आहे. डावीने स्पीड जास्त आहे का?
जास्त स्पीड.
घरच्या गायचं आहे का ही?
नाही, विकत आणलेला आहे फक्त.
हा.
आधी विकत आणला खोंड आणि परत गाई विकत घेतली तीच.
होय, चालतंय.
हो.
मित्रांनो, ही पण वासरू मैदानात दाखल झालंय. बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
मांडव्याचा.
मांडव्याचं. काय नाव आहे त्याचं?
राणा.
राणा. आज कुणा संग पायरा केलाय?
काय घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे. दुसरा पण बैल आणलाय?
ती उतरवतो.
होय, चालतंय. मित्रांनो, लिंबाची वाडीकरांचा वाघऱ्या मैदानात दाखल झालाय. वासराच काय नाव आहे?
शंभू.
शंभू पण दाखल झालाय. आज पायऱ्याचं नियोजन कसं केलंय?
त्याला वरण्याचा शंकर आहे आणि ह्याला वाटाचा वासरू आहे.
होय, तो बैल मुंबईच्या शेटचा आहे ना?
हा, नीलकंठ शेट करत वरचे ओवले.
हा,
त्यांचा बैल आहे वाघ्या.
रामदास सरपंच पशी आहे लिंबाच्या वाडीत आहे का ना?
सरपंच, हा, लिंबाजीवाडी सरपंच. हो.
ती वासरू बी त्यांचंच आहे.
हो, त्यांचं आहे वासरू.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल दाखल झालेला आहे अंगापूर आदत मैदानामध्ये. बाया नमस्कार. आज कुणा संग पायरा केला?
माळशिरसचा आहे आज बाहेर.
माळशिरसचा आहे. बैलाचं नाव माहित नाही. कुणी केला पायरा?
ते आमचे दादा आहेत.
होय, काय नाव आहे ह्याचं?
माया नागभूमी एक्सप्रेस मायाबाई.
माळ्या भाई. होय. फायनल कुठलं झालं त्याचं?
आता मागचं चोराड्या.
हम्म झालंय. चालतंय, शुभेच्छा भाया तुम्हाला. जीवन ड्रायव्हर यांचा बल्ल्या पण मैदानात दाखल झालाय बघा. बाया नमस्कार. आज कुणा संग नियोजन लावलंय?
देगाव मधल्या वासरा.
देगाव मधला आहे. होय,
हो, ते जोडदाराचा वासरा साहेबांचं त्याच्यामध्ये.
बाल्याचं बरंच फायनल झालं का हो? आहे का ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, निनामकरांचा पिस्टन पण मैदानात दाखल झालाय. आज ड्रायव्हर आणि नियोजन केलंय ना? चालतंय. हा पण बैल दाखल झालाय. कुठल्या गावचा आहे? हा, निनामचा होय. काय नाव आहे त्याचं? लकीच. आज कुणा संग नियोजन लावलंय?
घरची घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे.
साहेब यांची घरचीच गाडी.
कुठल्या खांदी पळतोय?
डावी उजवी बाहेर म्हणलं तरी.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राहुल बापू कुशेगाव यांचा हिंदकेसरी पक्षा पण मैदानात दाखल झालाय. बापू, ही पण आपलंच आहे.
हो, आदत. हो.
ह्याचं काय नाव आहे?
इथं घ्या.
हा,
शंकर परवा चोराडमध्ये राहिला.
राहिलेला.
होय, तुम्ही होता इथं मैदानात.
हा,
पाऊस आला.
आज पक्षाचं कुणाचं नियोजन केलंय?
पक्ष आमचे मित्र आहेत ना आमचे समीर भाई, त्यांच्या वासराला दिलं.
हा, होय, चालतंय, शुभेच्छा बापू.
हो, आदत.
मित्रांनो, बाजा हो बाजा. होय निखिल शेठ, बाजा जीवन ड्रायव्हरच्या धावणीतला का आपल्या जीवन ड्रायव्हरांच्या ना? आज कुणा सांग त्याचं नियोजन केलंय?
आज ड्रायव्हरच केलं.
ड्रायव्हरांनी केलंय होय. आज कुठली कुठली एवढीच बैल आणली?
हो, एवढे अजून येते दोन वाजता.
होय, आज बल्ल्या बी आलाय.
आला सगळी.